रामगिरी महाराजांनी मुस्लिम धर्मगुरू परेशित मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढून रामगिरी महाराजांना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान मुस्लिम समाजाच्या या मोर्चाला अनेक हिंदू बांधवांनी देखील पाठिंबा देऊन हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिलाय. रामगिरी महाराजांना अटक करण्याची मागणी करत राज्यभरात अनेक ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने मोर्चे काढले जात आहेत.
आज आपल्या या वाशिम जिल्ह्यामध्ये समस्त मुस्लिम बांधवाच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनाचे तीन या ठिकाणी विषय मागण्या आहेत. त्यामध्ये नंबर 1, रामगिरी महाराजांनी केलेलं वक्तव्य जे प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. नंबर 2, या देशामध्ये जे महिलावर अत्याचार होत आहेत, बलात्काराचे प्रकरणं घडत आहेत, त्या त्या गोष्टींच्या निषेधार्थ. आणि नंबर 3, जे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण या ठिकाणी, राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, ब्रांजचा पुतळा हा 8 महिन्यातच पडला, हा कसा काय पडला, या विषयावर, या तिन्ही विषयावर या ठिकाणी या आंदोलनाचं, या धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. माझं या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं समस्त महाराष्ट्राभर हे जे प्रकरण गाजलेलं आहे, या मुस्लिम बांधवाच्या संपूर्ण मोर्चाला आणि त्यांच्या मागण्याला संभाजी ब्रिगेडचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. आणि महाराष्ट्राभर मी एक सांगतो की एकमेकाच्या धर्माचा द्वेष केल्यापेक्षा धर्म, कोणत्याही धर्माचा कोणता धर्म द्वेष करायला सांगत नाही आणि जो धर्म एखाद्या धर्माचा द्वेष करतो तो धर्मच नाही, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आम्ही सर्व घेत आहोत. या ठिकाणी या मोर्चाला सर्व जातीपातीचे, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी सहकार्य करत आहेत. मराठा आरक्षणाच्या वेळी मुस्लिम बांधवांनी आमच्या मोर्चाला जाहीरपणे पाठिंबा दिला, आमची खाण्यापिण्याची, पाण्याची सगळी व्यवस्था केली होती. त्याच अनुषंगानं त्याचं एक आमच्यावर एक हे म्हणून आम्ही आज सुद्धा त्यांच्या पाठीशी आहे, एवढं या ठिकाणी मला सांगायचं आहे.
आज हम इतने जमा हुए, सारे के सारे खामोश बैठे, क्योंकि हमारे इस्लाम की यही पहचान है, हम खामोश बैठे यार। इसका मतलब ये भी नहीं हम आहा भी करते हैं तो हो जाते हैं बदनाम, वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होती। हम खामोश जहाँ तक बैठे वहाँ खामोश भी बैठते, क्योंकि हमारे इस्लाम ने यही तालीम दी। और आप हजरात से भी ये गुजारिश है कि इसके ख़िलाफ़ फ़ौरन एक्शन ली जाए। रामगिरी जैसे महाराज और जितने भी लोग जो बकवास करें उन्हें फ़ौरन जेल में डाला जाए।
आज दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी सर्व मुस्लिम समाज वाशिमच्या वतीने प्रेषित मोहम्मद हजरत मोहम्मद सल्लल्लाहु यांच्याबद्दल एका महाराष्ट्रात एका भामट्या महाराजाने जे वक्तव्य केलं त्याच्या विरोधात आम्ही आज धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत. प्रेषित मोहम्मद हे सर्व मुस्लिमसाठी, भारतातले नाही तर जगातले सर्व मुस्लिमसाठी एक श्रद्धाचे स्थान आहे. ते एक महापुरुष आहे आणि एका भामटा महाराज येते त्यांच्याबद्दल काहीतरी व्यक्त करते आणि त्यावर एका संवैधानिक पदावर बसलेला माणूस त्यांना सहमत करते, त्यांच्यासोबत बसते, हे चुकीची गोष्ट आहे. आज आम्ही या मागणीसाठी इथे बसलेलो आहे. हे अशी घटना म्हणजे लोक कुठेही कोणी येणार आणि कोणीही महापुरुषाबद्दल काहीतरी सांगणार आणि मग तिथं ते धरणा आंदोलन आणि रॅली होणार. मग यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनाला विनंती करण्यासाठी इथे बसलेलो आहे की शासनाने असा कायदा केला पाहिजे की कोणीही व्यक्ती महापुरुषाबद्दल काय म्हणजे काय सांगणार, काय व्यक्त, काय खोटा व्यक्त करणार, तो त्याची नागरिकता हे रद्द केली पाहिजे. तरच हे वक्तव्य हे रामगिरी हे भामटे महाराज सारखे थांबणार, तेव्हापर्यंत हे थांबू शकत नाही. आता आणि आमचा एक दुसरा मुद्दा होता की जे महिलावर म्हणजे आज जे महिला सेफ नाही, महिलावर जे बलात्कार होत आहे त्याबद्दलही शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. हे शरियामध्ये ते झिना म्हणजे आम्ही इस्लाम धर्मामध्ये बलात्काराला झिना म्हणतो, त्याला शरिया कानूनमध्ये एक विशिष्ट म्हणजे सजा आणि दिलेली आहे. ते शासनाने ते अगर लागू केली तर देशात कोणी बलात्कार करण्याची हिंमत करणार नाही. त्यासाठी आम्ही धरण्यासाठी इथे बसलेलो आहे आणि आमची सर्व धर्म यांनी भारतात राहणारे सर्व नागरिकांना ही विनंती आहे की त्यांनी हे असे जे महाराज आहे यांना भाव दिला नाही पाहिजे आणि हे जे लोक खोटा वगैरे सांगत आहे त्याबद्दल आपण स्टडी केली पाहिजे का प्रॉफेट मोहम्मद कोण होते म्हणून, आणि तेव्हाच आपल्याला कळेल का कोण कोण काय सांगत आहे आणि खरा काय खोटा काय. धन्यवाद.